कारवे महाविद्यालयात एकदिवसीय कार्यशाळा, पर्यावरण व शाश्वत विकास याबाबत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन. व्ही के चव्हाण पाटील महाविद्यालय कारवे तालुका चंदगड येथे एकदिवसीय कार्यशाळा संपन्न झाली. पर्यावरण व शाश्वत विकास ही संकल्पना स्पष्ट करताना आपल्या आसपासच्या वातावरणाची आणि प्रदूषणयुक्त घटकांची माहितीही कार्यक्रमाचे अध्यक्ष शारदा शिक्षण मंडळाचे सचिव जे बी पाटील यांनी दिली. यावेळी भौगोलिक घटकाचे अभ्यासक भूगोलतज्ञ प्राध्यापक डॉक्टर वाय ए मोटे यांनी आपला चंदगड तालुका अधिक सुकर आहे की शहरीकरणाचे वारे ग्रामीण भागात सुद्धा येत आहे, अशा असंख्य घटकांची माहिती विद्यार्थ्यांना दिली. ही माहिती देताना हिमालयापासून चंदगडपर्यंतची असंख्य उदाहरणे विद्यार्थ्यांसमोर ठेवली. प्रप्राचार्य यू डी पाटील, प्राध्यापक डॉक्टर दिवेकर, प्राध्यापक डॉक्टर पोद्दार यांनीही आपली मनोगत व्यक्त केली. प्रास्ताविक प्राध्यापक doctor S D Deshmukh madam यांनी केलं, तर पाहुण्यांची ओळख प्राध्यापक व्ही एम आतवडकर यांनी केलं. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी प्राध्यापक कलजी शहापूरकर मॅडम तसेच A B Patil Upalkar, K M Patil, P S Kamble, S J Tupare Dalvi, Pradeep Kamble, Kamble sir यांच्यासह शिक्षकेतर कर्मचारी यांचंही सहकार्य या कार्यक्रमासाठी विशेष लाभले. आभार प्राध्यापक सी एल गावडे यांनी मानलं, तर सूत्रसंचालन प्राध्यापक पी एल तोगले यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.